Sunita Williams यांचा परतीचा प्रवास पुन्हा एकदा लांबणीवर पडलाय. अंतराळामधून परत आणण्याच्या मोहिमेमध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यात. खराब हवामान आहे, त्यामुळे मोहीम आता पुढे ढकलली आहे. नऊ महिन्यांपासून सुनीता विल्यम्स अंतराळामध्ये आहेत, त्या तिथे अडकलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्र अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये गेल्या नऊ महिन्यांपासून अडकलेल्या भारतीय वंशाच्या नासातल्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांना परत पृथ्वीवर आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. फक्त आठ दिवसांच्या मोहिमेसाठी हे दोघे जण आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्राच्या मोहिमेवर गेलेले होते, पण त्यांना परत आणण्याची जबाबदारी असणाऱ्या यानामध्ये बिघाड झाला आणि हे दोघे गेल्या नऊ महिन्यांपासून तिथेच अडकलेले आहेत. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून नासा आणि स्पेस एक्स तर्फे तेरा मार्चला एक मोहीम आखण्यात आली होती आणि या मोहिमेची सर्व तयारी झालेली होती. तेरा मार्च अर्थात गुरुवारी संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी खराब हवामानामुळे ही मोहीम पुढे ढकलल्याचं आता सांगण्यात आलंय.